हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण एक नवीन वेगळ्या प्रकारची भाजी बनवणार आहोत, बेसन पिठापासून बनवलेली बेसनाचे गोळे म्हणजे गोळे भाजी बनवणार आहोत आपण. हे पहा, एक वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, थोडंसं धना पावडर घालायची आहे, जिरं घालायचं आहे, थोडीशी हळद घालूया, चवीनुसार मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालूया. हे पहा, थोडासा ओवा घेतला आहे, तो हातावर असा चोळून मग घालायचा आहे आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण बेसन भिजून घेणार आहोत. एकदम थोडं थोडं घालायचं आहे. हे पहा, मी बेसन असं भिजून घेतलेलं आहे, तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी बघा हा मसाला भाजून घेते घेतलाय. खोबरं आहे, हे खुरासणे म्हणजे कारळ आहे, आमच्याकडे खुरासणे म्हणतात, काही ठिकाणी याला कारळे म्हणतात, तेही भाजून घेतलेलं आहे. हे आलं, लसूण आणि कोथिंबीर हे सर्व एवढं आता हे थंड होत आहे, तोपर्यंत आपण वडे करून घेऊया. थंड झाल्यावर याचं वाटण करून घेऊ. आता आपलं तेल गरम झालंय. आता हे आपण बेसन पिठाचे गोळे तयार करून घेऊया. असे थोडे तळून घ्यायचे. खूप छान अशी मटणासारखी याची भाजी लागते. सर्व मी अशी सोडून तळून घेते. हे पहा, आपले झालेले आहेत वडे, गोळे म्हणले तरी चालेल याला. गोळे गोळ्याची भाजी करायची आहे आपल्याला, बेसन गोळ्याची भाजी. तळून घेतल्यानं छान टेस्ट लागते. काही काही डायरेक्ट आपल्या रश्श्याला उकळी आली का मगच सोडतात त्यात अशा पिठाचे गोळे, पण तळून घेतल्यावर अजून छान लागतात. त्यामुळे ह्या पद्धतीने करून पहा. अशा तळून घेतले म्हणजे पिठूळ लागत नाही आहेत. आता आपले गोळे झालेले आहेत. मी तोपर्यंत आता वाटण वाटून घेते. हे पहा, गोळे आपण तयार करून घेतलेले आहेत. त्याचं उरलेलं तेल आहे काही काढून घेतलेलं आहे. गोळे आपले तयार झालेले आहेत पहा बेसनाचे.
आता तेल आपलं गरम झालंय, त्यात एक चमचा मोहरी घातली आहे, जिरं घालायचंय, चांगलं तडतडून द्यायचंय ते. हे पहा जिरं मोहरी तडतडली आहे, त्याच्यात हिंग घालायचं आहे. हिंग आपला चांगला असतो डायजेशनसाठी. आता मी हा कांदा लसूण मसाला घालणार आहे दोन चमचे, अर्धा चमचा माझा होममेड मसाला आहे, धना पावडर आहे एक चमचा आणि थोडीशी हळद. मग मी हा वाटून घेतलेला वाटण घालून घेते. खोबरं खुरासणे म्हणजे कारळं, आलं लसूण कोथिंबीर हे छान असं तेलामध्ये परतून घेऊया. हे चांगलं परतून घेऊया आपण एखादा मिनिटभर तेल सुटेपर्यंत. छान असा वास सुटलेला आहे, सुगंध मस्त. हे बघा कसं छान असं तेल सुटले पहा. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घालून घेऊया. तुम्हाला पातळ घट्ट हे कसं करायचं त्या पद्धतीने. हे कसं काळं वाटण दिसतंय पहा कारळ्यामुळं. आता मी भाकरी बरोबर खाणार आहे, त्यामुळे मी जरा पातळ करणार आहे. हे पहा छान असे खळखळ उकळी आलेली आहे. आपलं मीठ घालायचं राहिलं होतं, चवीनुसार मीठ घालूया. आता त्याच्यामध्ये आपण हे गोळे घालून घेऊया. आता हे गोळे घातले ना तर दोन तीन मिनटं शिजू द्यायचे आपल्याला, तीन एक मिनटं, म्हणजे आपली भाजी तयार होईल. हे पहा छान अशी तरी येणार आहे आणि चवीला पण एकदम छान अशी लागते. तुम्हाला जर ही गोळे रस्सा भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार. हे पहा आपली रस्सा भाजी, गोळ्याची रस्सा भाजी तयार झाली आहे. मस्त अशी चवीला पण खूप छान लागते. चपाती बरोबर खाऊ शकता, भाकरीमध्ये पण कुस्करून अशी ही रस्सा भाजी छान लागते. आपली रेसिपी गोळ्याची रस्सा भाजी तयार.